अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ओळख श्री ज्ञानेश्वरीची संस्कारक्षम मूल्य शिक्षण या उपक्रमातून ज्ञानेश्वर महाराज यांचं तत्त्वज्ञान शालेय जीवनातच शालेय मुलांना देत साहित्यातून व्यक्तिमत्व विकास, शालेय मुलांचं जीवनमान उज्ज्वल सुसंस्कृत होण्यासाठी ओळख श्री ज्ञानेश्वरीची हा उपक्रम या माध्यमातून पंच्याहत्तराव्या शाळात सुरू झालाय. यातून शालेय मुले निश्चितच सुसंस्कृत घडतील असं प्रतिपादन श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश तात्या काळे यांनी केलंय. दिघी येथील नवजीवन शिक्षण संस्थेचे संस्थापक दत्तात्रय आबा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखी भेट देत प्रशालेमध्ये ओळख श्री ज्ञानेश्वरीची या सामाजिक बांधिलकीतील उपक्रमाचं आयोजन संस्थेच्या वतीनं केलेल्या आव्हानास प्रतिसाद देत करण्यात आले. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि ओळख श्री ज्ञानेश्वरी एक परिवार यांच्या वतीनं उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विनायकराव वाळके होते. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे सचिव रवींद्र गायकवाड, संचालक कृष्णकांत वाळके, श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे, ओळख श्री ज्ञानेश्वरी परिवारातील घटक प्राध्यापक श्रीधर गुंढरे, विलास वाघमारे, प्राजक्ता हरपळे, विश्वंभर पाटील, अर्जुन मेदनकर, शंकर महाराज फफाळ, मुख्याध्यापक विनोद वाळके, पर्यवेक्षिका मंगल भोसले, समन्वयक शशिकांत पठारे, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवार यांच्या वतीनं श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवी वर्षानिमित्त श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे यांच्या हस्ते प्रशालेस माऊलींची प्रतिमा, इयत्ता पाचवी ते आठवीचे सर्व विद्यार्थ्यांना हरिपाठ, संत साहित्य सार्थ हरिपाठ, ओळख ज्ञानेश्वरीची अभ्यासक्रम पुस्तिका सार्थ श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी तसेच पारायणप्रत देऊन विद्यार्थ्यांमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचे विचार, आध्यात्मिक आवड रुजवून वर्तनात बदल घडवण्याच्या दृष्टिकोनातून संस्कारक्षम साहित्याचं वाटप करण्यात आलं. प्रकाश काळे म्हणाले, दिघीची शाळा या उपक्रमातील पंच्याहत्तरावी शाळा असून ओळख श्री ज्ञानेश्वरी या उपक्रमातून हरिपाठ, ओळख श्री ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणात संस्कार मूल्य संवर्धन होणार आहे. या उपक्रमाची सुरुवात येथे होत असल्याचा आम्हाला विशेष आनंद होतोय. संस्थेचे संस्थापक दत्तात्रय आबा गायकवाड यांचे कार्य उल्लेखनीय असून त्यांचे वाढदिवसानिमित्त येथे मूल्य शिक्षण जोपासणारा उपक्रम सुरू होत आहे. एक प्रकारची वेगळी भेट ठरेल. यावेळी ओळख श्री ज्ञानेश्वरीची या उपक्रमात सविस्तर माहिती श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे यांनी देत शालेय मुलांसह उपस्थितांशी सुसंवाद साधला. या उपक्रमाची गरज यावर त्यांनी विवेचन दिलं. मुले सुसंस्कृत आणि संस्कारक्षम व्हावीत यासाठी शाळा आणि ओळख श्री ज्ञानेश्वरी एक परिवार या माध्यमातून श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, ज्ञानेश्वर शिक्षण संस्था, श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती हा उपक्रम राबवत असल्याचं सांगितलं. माऊली हे सेवा कार्य करून घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, आमचे यात काहीही योगदान नाही. माऊलींचं साहित्य सर्वसामान्यांपर्यंत घेऊन जाण्याच्या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे. शालेय मुले आणि उपस्थितांना विविध दाखले देत त्यांनी आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वाणीतून मार्गदर्शन करत संवाद साधला. यावेळी माऊलींच्या शब्दाचा डबा अर्थात हरिपाठ, ज्ञानेश्वरी आदी संत साहित्याचा असा शब्दाचा डबा, ही मिठाई आणि आईनं घरून दिलेला घरचा अन्नाचा डबा सेवन करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी मुलांशी संवाद साधत मुलांनीही मोठा प्रतिसाद देत केलेलं आवाहन जय हरी माऊली म्हणत स्वीकारलं. याप्रसंगी प्राध्यापक श्रीधर गुंडरे, अर्जुन मेदनकर आदींनी मनोगत व्यक्त केली. पसायदानानं संस्कारक्षम उपक्रमाचं उद्घाटन सोहळ्याची सांगता झाली. सूत्रसंचालन आणि आभार दादासाहेब चितळे यांनी केलंय. Savdhan Hindusthan न्यूजसाठी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.